आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आता फोन लाईनवरती आहेत आणि अजून एक सांगतो तुम्हाला हा मंडल आयोगाचा मंडल आयोग जे ठरलं ते माननीय बाळासाहेब आंबेडकर अरुणजी कांबळे विश्वनाथ प्रताप सिंग आणि नॉर्थ मधले मग अनेक माणसं आहेत या सगळ्यांच्या विचारानं शांत डोक्यानं गाव कसा बाहेरचा कारू नारू बलुता अलुता विमुक्त जाती जमातीला सुद्धा निर्णय प्रक्रियेमध्ये घेण्यासाठी त्र्यान्नव चौऱ्याण्णवच्या कालावधीमध्ये ज्याला वॉटरशेड मुवमेंट म्हटलं गेलं अर्ध्या लोकसंख्येच्या हक्क अधिकाराचा मंडल आयोग म्हटलं गेलं तो मंडल आयोग इम्प्लिमेंट करण्यासाठी ज्यांनी महत्वाचं योगदान दिलं ते सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर आता फोन लाईन वरती आहेत ते आपले दोन शब्द तुमच्या समोर बोलतील साहेब no, बोला

गरीब मराठा जो आहे त्याला समजावून सांगत होतो की तुम्ही कोट्यातून उस आरक्षण मागू नका तर भांडण ओबीसीच आरक्षण हे ओबीसी लाच व्हायला पाहिजे ओबीसीच्या आरक्षणाचं ताण हे ओबीसी लाच व्हायला पाहिजे मराठा समाजाला आरक्षण पाहिजे असेल तर त्याला वेगळ्या रीती वेगळं तुम्ही मागाल तर मागा तुम्हाला टिकाऊ आरक्षण मिळेल अशी परिस्थिती आहे भांडण लावणार आपण आपल्याला लक्षात घ्या मागच्या दोन वेळा सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला ओबीसीतून दिलेलं आरक्षण रद्द करून टाका कि तुम्हाला ओबीसीतून तु मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही त्यांनी असल्यानं पळवाट काढली काय पळवाट काढली तर निदांत गॅजेट साताऱ्याचं गॅजेट याला आधार सर्व सर्वांना कुठली समजा आणि त्यांना असणारा असणारी परिस्थिती आहे माझी सर्व भीती विनंती आहे की हा लढा राजकीय लढा आहे एवढा आपण असणार लक्षात घ्या आपण सत्तेमध्ये कोणाला बसवतो हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे सत्तेमध्ये आपल्या विचाराची माणसं बसली तर आपलं असणारं आरक्षण वाचू शकत आपल्या विचाराची माणसं बसली नाही तर आज या पद्धतीने जबरदस्ती करण्यात आलेली आहे मी जबरदस्ती याच्यासाठी म्हणतोय कुंबी म्हणून आता जो जी आर काढलेला आहे त्या संदर्भात दोन हजार सा एक साली औरंगाबाद खंडपीठ मुंबईतलं बेंच औरंगाबाद खंडपीठ त्याच्या आधारे मारला मारले आणि आदरणीय या दोघांनी निर्णय दिला की सर्व जर कोणती त्या ठिकाणी संबोधता येणार नाही आणि असा अधिकार हा असा सगळ्या सरकारला त्या ठिकाणी घेण्यात आलेला नाही परंतु जबरदस्ती करून असा निर्णय त्या ठिकाणी दिला अशी परिस्थिती आहे जबरदस्तीने केलेल्या निर्णयाच्या विरोधात आपल्याला त्या ठिकाणी लढावं लागणार रस्त्यावरती उतरावं लागणार मोर्चे काढावे लागतील आंदोलन करावे लागतील पण यात सगळ्यात महत्वाचं जे आहे ते म्हणजे येणाऱ्या आपण मत कोणाला देणार हा त्याच्यातला महत्वाचा भाग आहे खेळ खंडोबा आपण जर बघितला तर भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी आणि भारतीय जनता पक्ष काय म्हणते की एक मुसलमान बदमाश झालेला आहे काय म्हणते की एकला मुसलमान बदमान झालेला आहे आणि मोठ्या हिंदू मी एकत्र येऊन आमच्या देशाला आपण वाटप या देशामध्ये मुसलमान आमदारही होते याच्या नंतरही आपल्या आधी झाल्याचं मुसलमान बदमान झाले असं धरून भारतीय जनता पक्षाने काय केलं त्यांचा लढा मुसलमानाच्या विरोधात होता चौकशी होता यांचे दाखवायचे दाख वेगळे आणि हायचे दाख वेगळे अशी दाखवतात मुसलमानाचा आणि अधिकार येणाऱ्या स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये आपलं आरक्षण आपल्याला वाचवायचं आहे तेव्हा आपलं मत हे आरक्षणवाद्याला आता आरक्षणवादी मत असल्याला उमेदवारी आहे

आणि आमच्या आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही या निजामी मराठ्यात मतदान देणार नाही ही भूमिका आपण आता पाहिजे ही जर भूमिका घेतली तर आम्ही जे आपल्याला आणखी प्रयत्न करू आणि ठिकाणा एकोणीसशे नव्वद साली टप्प्यामध्ये पडतो जे ओबीसीला आरक्षण दिलं त्याला वाचू शकतो आणि ते वाचवण्यामध्ये आपण आपला मत आरक्षण वाद्यालाच द्याल ही भूमिका आपण द्याल आणि ते अमल कराल या अपेक्षा वाढतो आज मी आजच्या सगळ्या घेतो नमस्कार